मुंबई व उपनगरातील नागरिकांना मागील 2 दिवसापासून सीएनजीच्या तुटवड्याचा मोठा फटका बसला. रिक्षा आणि टॅक्सी चालकांपासून सर्वसामान्य प्रवासी आणि विद्यार्थ्यांचेही हाल होत आहे. मुंबईच्या वडाळा परिसरातील गेल गॅसच्या मुख्य पाईपलाईनमध्ये रविवारी दुपारी अचानक तांत्रिक बिघाड झाल्यानंतर संपूर्ण मुंबई आणि ठाणे परिसरातील सीएनजी पुरवठा विस्कळीत झाला. या बिघाडामुळे अनेक सीएनजी पंप बंद पडले आणि उघड्या असलेल्या काही पंपावर प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. रविवारपासून बंद असलेला पुरवठा सोमवारी आणि आज म्हणजे मंगळवारी पूर्णपणे सुरळीत झालेला नाही. महानगर गॅस लिमिटेडनुसार पाईपलाईनची दुरुस्ती अजूनही युद्ध पातळीवर सुरू आहे. सीएनजी वापरकर्त्यांना अडचण होऊ नये म्हणून पर्यायी पुरवठा व्यवस्था करण्यात आली आहे. शक्य तितके सीएनजी पंप सुरू ठेवण्याचा प्रयत्न केला जात आहे. तरीही पुरवठा कमी असल्यानं सीएनजी पंपावर मोठ्या रांगा दिसून येत आहे.
कल दोपहर 12 बजे से सब पंप बंद है. रिक्शा वाले परेशान है, जिसके गाड़ी में जितना गैस था चलाए, कोई गाड़ी कहाँ खड़ी करके घर पे गया, कोई कहाँ खड़ी करके घर पे गया. हाँ, धक्का मार के चला रहे हैं बेचारे, धक्का मार के घर तक पहुंचा रहे हैं.
कोई धक्का
परेशान है सब रिक्शा वाले.
नवी मुंबईतील काही पंप काल रात्रीपासून सुरू झाले असले तरी अनेक ठिकाणी अजूनही पंप बंद आहे. ठाण्यात 2 दिवस सलग सीएनजी उपलब्ध नसल्यानं रिक्षा टॅक्सी वाहतूक ठप्प झाली आहे. त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत.
कितना तकलीफ होता है?
बहुत तकलीफ हो रहा है जनता को, पब्लिक को जाने के लिए अभी लाइन पे इतना बड़ी लंबी लाइन लगी हुई है, आप भी देख सकते हैं, बहुत मुश्किल हो रहा है. बस भी नहीं टाइम से आ रही है, अब क्या कर सकते हैं, पब्लिक है, झेलना पड़ता है, टाइम से जाना ही पड़ रहा है अभी.
बऱ्यापैकी त्रास होतोय. आता बघितलं तर रिक्षा आहेत त्याही कमी आहेत बऱ्यापैकी, त्यामुळे इथं लाईन वाढलेली आहे बऱ्यापैकी आणि जे काही येतात ते सगळ्या भरून येतात, त्यामुळे येण्या जाण्याला उशीर होतो.
कुठे चालला तुम्ही?
आता मी चाललोय शीतलला.
पर्याय दुसरा काही पर्यायच नाही.
नाही.
ठप्प झाल्यामुळे
कमालीला जातोय आणि काल परवापासून रिक्षाचा प्रॉब्लेमच आहे आणि रिक्षावाले मनमानीने भाडे पण घेतात. काल तर मी 50 रुपये देऊन परशार गेलो, कारण ऑटोच नव्हता. तर मी 1 किलोमीटर चालत गेलो हायवेपर्यंत, 50 रुपये घेतले.
आता किती या सीएनजीच्या तुटवड्यामुळे त्रास पब्लिकला किती त्रास?
सीएनजीच्या तुटवड्यामुळे पब्लिकला खूप त्रास होतोय. इव्हन ऑफिसमध्ये पण ते लोक मानत नाहीत की रिक्षा लेट होतं वगैरे, ते डायरेक्ट लेट मार्क टाकून देतात आमचा.
भरपूर त्रास होतोय आणि रिक्षाची लाईन रोजच असते एवढी मोठी, कधीही कमी होत नाही ती. कारण बसचा रूट बंद केल्यामुळे रिक्षावरतीच अवलंबून आहे आम्ही, तर त्याच्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही आहे दुसरा. तर त्यासाठी या लोकांनी, बेस्टीच्या लोकांनी काही कार्यवाही केली पाहिजे. कारवाई करत नाही ते लोक, कारण रूट फिरवलेला आहे, त्यामुळे बस मिळतच नाही त्या रूटला जायला आम्हाला.
त्यात आता या सीएनजीच्या तुटवड्यामुळे रिक्षा
सीएनजी तुटवड्यामुळे पण आहेच, प्लस बस नसल्यामुळे जास्त लाईन असते इकडे. बसचा रूट नाहीच आहे त्या साईडने. बैल बाजारात केल्यामुळे तो आम्हाला कुठेही जाता येत नाही, पर्याय नाही रिक्षाशिवाय.